या ठिकाणी अंधार असल्यामुळे मी टॉर्च लावलेली आहे आणि ह्या पायऱ्या चढत वरती निघालेलो आहे. वरती जाऊन आपल्याला बघायचं आहे. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. आज मी पन्हाळगडाच्या वरती आलेलो आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे पन्हाळगडाच्या पूर्वीकडे असलेला वाघ दरवाजा. हा दरवाजा पन्हाळगडाच्या सुरक्षिततेच्या बाबतीत सर्वात महत्त्वाचा दरवाजा होता आणि ह्या दरवाजाचे नाव वाघ दरवाजा असं का पडलं हे देखील आपल्याला प्रत्यक्ष तिथं जाऊन बघावं लागेल. कारण वाघ दरवाजापासून खाली उतरल्यानंतर पूर्वी घनदाट जंगल होतं आणि त्या जंगलामध्ये अनेक वन्य प्राणी होते आणि त्या प्राण्यामध्ये वाघ देखील होता आणि तो वाघ कधी कधी त्या दरवाजाजवळ यायचा, त्यामुळे त्या दरवाजाचे नाव वाघ दरवाजा असे पडले. आता त्या दरवाजामधून आतमध्ये गेल्यानंतर तबक उद्यान आहे. हे उद्यान बघण्यासाठी अतिशय सुंदर आहे आणि त्या उद्यानामध्ये गेल्यानंतर मनाला एकदम शांती प्रदान होते. सर्वप्रथम आपण बघायचं आहे वाघ दरवाजा आणि त्यानंतर खाली जाऊन बघायचं आहे तबक उद्यान. ही दोन्ही स्थळं बघण्यासाठी अतिशय सुंदर आणि महत्त्वाची आहेत. आता आपण वाघ दरवाजा दिशेने जाऊया आणि वाघ दरवाजा बघूया आणि त्याचे बांधकाम कसे केलेले आहे, त्यावर नक्षीकाम कसे केलेले आहे, त्याच्या कमानी कशा आहेत हे सर्व बघून मग आतमध्ये जाऊन तबक उद्यान बघायचे आहे. बघा मित्रांनो, आता मी या पायऱ्या चढून वरती आलेलो आहे आणि या ठिकाणी दोन मावशी सफाई करत आहेत. बघा, या ठिकाणी सफाईच्या बाबतीत पण खूप चांगली व्यवस्था आहे. आणि समोर तुम्हाला हा एक प्राचीन दरवाजा दिसत असेल, हाच आहे वाघ दरवाजा. मी आता वाघ दरवाजाच्या परिसरामध्ये पोहोचलेलो आहे. तुम्हाला हा भव्य वाघ दरवाजा दिसत असेल आणि ह्या वाघ दरवाजाच्या साईडला खूप कमानी आहेत. आता आपण या कमानीमधून आतमध्ये जाऊन बघायचं आहे आतमध्ये नक्षीकाम आणि बांधकाम कसे केलेले आहे. हे मोठमोठे काळे दगड एकावर एक कसे बांधलेले आहेत आणि त्यांना एकत्रित जोडण्यासाठी जो चुना वापरलेला आहे हे सर्व आपल्याला आज बघायचं आहे. वाघ दरवाजा प्राचीन इमारतीच्या पहिल्या कमानीमधून मी आतमध्ये प्रवेश केलेला आहे आणि आतमध्ये अशा देवळ्या बनवलेल्या आहेत. बघा, ही देवळी बघा, काळ्या पाषाणामध्ये ही देवळी बनवलेली आहे. आणि या कमानी बघा मित्रांनो, हे बांधकाम सर्व काळ्या पाषाणामध्ये केलेलं आहे आणि हा वरती किती मोठा दगड आहे बघा. हे सर्व दगड एकत्रित जोडण्यासाठी चुन्याचा वापर केलेला आहे. कित्येक पावसाळे गेले, उन्हाळे गेले, हिवाळे गेले तरी देखील वातावरणाचा या इमारतीवर काहीही परिणाम झालेला नाही. हा काळा दगड आहे आणि दोन्ही दगड एकत्रित जोडण्यासाठी हा चुना वापरलेला आहे. बघा, प्रत्येक कमानीच्या आतमध्ये अशा देवळ्या आहेत. आपण आणखी पुढे जाऊन बघूया.
बघा मित्रांनो, हे दगड किती वजनदार आहेत. एवढे वजनदार दगड आपल्या शूरवीर मराठी मावळ्यांनी उचलून या कमानी आणि हा पन्हाळगड बांधलेला आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी या खिडकीच्या वरती अशा दोन खुट्ट्या देखील आहेत. ह्या देखील दगडामध्ये बनवलेल्या आहेत. बघू शकता मित्रांनो, हे बांधकाम बघण्यासाठी अतिशय सुंदर आहे. आपण ताजमहल म्हणतो किती सुंदर आहे, पण हे बांधकाम बघितल्यानंतर तुम्ही देखील म्हणाल हे बांधकाम पण किती सुंदर आहे. बघा, ह्या वाघ दरवाजाच्या आता मी एकदम जवळ आलेलो आहे. या ठिकाणी हे नक्षीकाम बघा. हा आहे तो वाघ दरवाजा. बघा मित्रांनो, ह्या वाघ दरवाजामधून आपण प्रवेश करून खाली गेल्यानंतर तबक उद्यान आहे. पूर्वी या दरवाजातून खाली गेल्यानंतर खाली घनदाट जंगल होते आणि त्या जंगलामध्ये वाघ होता आणि तो वाघ कधी कधी ह्या दरवाजाजवळ यायचा, त्यामुळे ह्या दरवाजाचे नाव वाघ दरवाजा असे पडलेले आहे. बघा मित्रांनो, हे भव्य बांधकाम काळ्या पाषाणामध्ये कसे केले असेल, एवढे वजनदार दगड वरती कसे उचलून ठेवले असतील, हे सर्व विचार करण्यासारखे आहे. आता आपण ह्या वाघ दरवाजाच्या लास्ट चौकटीमधून खाली जाऊया आणि खाली जाऊन तबक उद्यान बघूया. मित्रांनो, मी आता तुम्हाला वाघ दरवाजा दाखवला. आता वाघ दरवाजामधून मी आता खाली जात आहे आणि ह्या पायऱ्या उतरून खाली गेल्यानंतर तुम्हाला तबक उद्यान देखील दाखवणार आहे. आणि खाली जात असताना या ठिकाणी मला एक गुहा दिसलेली आहे. म्हणजे या डोंगरामध्ये एक गुहा तयार झालेली आहे. ही गुहा देखील मी तुम्हाला आता दाखवणार आहे. बघा मित्रांनो, ही आहे ती गुहा. आता आपण या गुहेच्या आतमध्ये जाऊन बघूया ही गुहा कोणी बनवलेली आहे आणि कशी बनलेली आहे. बघा मित्रांनो, ही गुहा काय जास्त आतमध्ये खोल नाही, पण एकदम मस्त आणि सुंदर वाटत आहे. असे वाटत आहे कोणत्या तरी प्राण्याने या ठिकाणी राहण्यासाठी ही गुहा बनवलेली असणार, कारण पूर्वी या ठिकाणी घनदाट जंगल होतं. हे तबक उद्यान नंतर बनलेलं आहे. वन विभाग कोल्हापूर, वन परिक्षेत्र पन्हाळा, पक्षी तीर्थ तबक वन उद्यान आपले सहर्ष स्वागत करत आहे. आता आपण या वन उद्यानामध्ये प्रवेश केलेला आहे आणि या ठिकाणी तुम्हाला किल्ल्याची भिंत वरती दिसत असेल. म्हणजे या वाघ दरवाजापासून खाली या ठिकाणी घनदाट जंगल होते.
मी आता या पक्षी उद्यानाच्या मधोमध आलेलो आहे आणि या ठिकाणी एक सुंदर मूर्ती आहे. समोर तुम्हाला एक सुंदर मूर्ती दिसत असेल आणि या मूर्तीच्या हातामध्ये जी फुले आहेत ती कोणी ठेवलेली नसून वरती एक फुलाचे झाड आहे, त्या झाडाचे फूल डायरेक्ट या सुंदर मूर्तीच्या हातामध्ये पडलेलं आहे. बघा मित्रांनो, किती सुंदर वाटत आहे ना ही मूर्ती. आणि या मूर्तीच्या चारी बाजूने घनदाट झाडे आणि हिरवागार निसर्ग आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज आज्ञापत्र लिहिलेले आहे. दोन्ही साईडला घनदाट जंगल असल्यामुळे या ठिकाणी एकदम शांतता आहे. आणि या ठिकाणी एक सफाई कर्मचारी सफाई करत आहेत आणि चांगले काम करत आहेत. मी तुम्हाला म्हटलं होतं, वाघ दरवाजापासून खाली आल्यानंतर एक तबक वन उद्यान आहे. या उद्यानामध्ये आल्यानंतर मनाला शांती का मिळते? कारण या ठिकाणी सर्वत्र झाडे झाडे आहेत आणि या झाडांच्या सान्निध्यामध्ये येऊन बसल्यानंतर पर्यटकांना एकदम मस्त आणि शांत वाटतं. माणूस कितीही टेन्शनमध्ये असला, कितीही काळजीत असला, तर अशा निसर्गामध्ये आल्यानंतर, अशा उद्यानामध्ये आल्यानंतर या झाडांच्या सहारे त्याला एकदम मस्त वाटतं. कारण या ठिकाणी पक्ष्यांचा आवाज ऐकून ही गार हवा सुटलेली आहे, ही हवा आपल्या शरीराला टच करून जाते, तेव्हा वेगळीच फिलिंग आपल्याला जाणवते. अशा या सुंदर पक्षी उद्यानामध्ये मी आलेलो आहे आणि हे उद्यान मी तुम्हाला दाखवलं. या ठिकाणी किती शांतता आहे हे देखील तुम्हाला मी दाखवले. बघा मित्रांनो, सर्वत्र हिरवागार निसर्ग आणि वरती घनदाट झाडे आहेत. पूर्वी या ठिकाणी उद्यान वगैरे काहीच नव्हतं. या ठिकाणी घनदाट जंगल होतं आणि या जंगलामध्ये अनेक वन्य प्राणी होते. नंतर या ठिकाणी हे उद्यान बनवलं, कारण पर्यटकांना या ठिकाणी आल्यानंतर मस्त वाटावं आणि त्यांच्या मनाला शांती प्रदान व्हावी. आता आपण हे उद्यान बघितलं, आता आपण पायऱ्या चढत चढत वरती जाऊया आणि वाघ दरवाजाच्या वरती जायचं आपल्याला राहिलं. आता वरती जाऊन वाघ दरवाजा वरून कसा आहे हे बघायचं आहे आपल्याला. आपण हा वाघ दरवाजा बघत बघत डायरेक्ट खाली गेलो आणि खाली असलेले पक्षी उद्यान बघितले, पण वाघ दरवाजाच्या वरती जाऊन वरचा इलाका बघायचा विसरलो. या ठिकाणी अंधार असल्यामुळे मी टॉर्च लावलेली आहे आणि ह्या पायऱ्या चढत वरती निघालेलो आहे. वरती जाऊन आपल्याला बघायचं आहे वरून हा वाघ दरवाजा कसा आहे. बघा मित्रांनो, वरती येण्यासाठी आणि खाली उतरण्यासाठी हा मार्ग कसा बनवलेला आहे. आता मी वाघ दरवाजाच्या वरती आलेलो आहे.
आणि तुम्ही बघू शकता या ठिकाणी सर्वत्र गवत उगवलेलं आहे, कारण पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे सर्वत्र गवत झुडपे उगवलेलं आहे. आणि खाली आहे वाघ दरवाजा. तर वाघ दरवाजाच्या वरती जाऊन बघूया वरती काय काय आहे. ह्या वाघ दरवाजाच्या कमानी आहेत. ह्या कमानी आपण खालून बघितल्या, हा वाघ दरवाजा आपण खालून बघितला. आता ह्या वाघ दरवाजाच्या वरती काय काय आहे हे आपल्याला ह्या कोण्यावरून बघावं लागेल. बघा मित्रांनो, हे काळे पाषाण, हे मोठमोठे दगड, हे बांधकाम बघून असे वाटते की प्राचीन काळामध्ये कलाकारांच्या हातामध्ये किती कला होती आणि ताकद देखील होती. बघू शकता तुम्ही किती मोठमोठे दगड आहेत आणि हे दगड एकावर एक कसे रचले आहेत बघा. आता आपल्याला दोन विटा उचलायचं झाल्या की दम भरतोय. मग तुम्ही विचार करा हे बांधकाम कसे केले असेल, हे मोठमोठे दगड एवढ्या वरती कसे चढवले असतील, हे सर्व विचार करण्यासारखे आहे ना. आज मी तुम्हाला पन्हाळगडावरती असलेला वाघ दरवाजा दाखवला. वाघ दरवाजाच्या साईडला असलेल्या खूप साऱ्या कमानी दाखवल्या आणि ह्या दरवाजाचे नाव वाघ दरवाजा का पडले हे देखील तुम्हाला प्रत्यक्षात इथं आल्यानंतर मी तुम्हाला समजावून सांगितलं आणि प्रत्यक्षात दाखवलं देखील. आणि वाघ दरवाजामधून खाली गेल्यानंतर पक्षी उद्यान आहे, हे पक्षी उद्यान देखील मी तुम्हाला दाखवलं. आणि ह्या उद्यानामध्ये गेल्यानंतर किती शांती आणि मनाला किती प्रसन्नता प्रदान होते हे देखील मी तुम्हाला दाखवलं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन मराठी व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन मराठी व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव.